संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांना वारकरी संप्रदायात आदराचं स्थान आहे. तुकोबा राया हे सदेह वैकुंठाला गेले, तो दिवस म्हणजे तुकाराम बीज. गेली अनेक वर्ष पापाची तिकटी इथल्या कुंभार मंडपात तुकाराम बीज सप्ताहाचं आयोजन केलं जातं. सप्ताहाच्या सहाव्या दिवशी दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. सावळ्या विठुरायाची महती अभंगातून विशद करणाऱ्या संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचं वारकरी संप्रदायात महत्त्वाचं स्थान आहे. तुकोबाराया जगाचा निरोप घेऊन सदेह वैकुंठाला गेले, तो दिवस म्हणजे तुकाराम बीज. Kolhapuraतील पापाची तिकटी इथल्या कुंभार मंडपात तुकाराम बीज सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भजन आणि पारायण असे कार्यक्रम होत आहेत. सप्ताहाच्या सहाव्या दिवशी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. कुंभार मंडपात कोणत्याही मूर्तीचं पूजन केलं जात नाही, तर तुकाराम गाथा, संतचरित्र, भागवत, ज्ञानेश्वरी, गीता, गुरुचरित्र वाचन आणि विविध धार्मिक ग्रंथांचं दररोज पूजन करण्यात आलं. सप्ताहभर यमगर्णीकर, माजगावकर, वडणगेकर, पुरेकर, वागवेकर, निगवेकर, कातवरे या कुटुंबियांच्या वतीनं प्रसादाचं वाटप केलं जातं. तुकाराम बीज उत्सवादरम्यान अखंड वीणावादनासह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.